Good morning.
Good morning.
नमस्कार मित्रांनो, आजची आजची नवीन रेसिपी. आज आज काहीच नाही म्हणते, आज सगळं बंद आहे म्हणते.
काही नाही आज रेसिपी सगळं बंद आहे आज.
योगिता लवकरच उठून फ्रेश झाली आहे बहुतेक. नाही, आंघोळ नाही झाली अजून, पण स्वयंपाक रेडी झाला आहे. बाकी
फोन पाहते.
खारी खाऊन सगळं इथंच पडू दिलंय आणि मोबाईल बघतोय. हा, आणि त्याची मम्मी प्लेट उचलून घ्यायची तर खालीच ठेवून दिली. चला तर आता दूध गरम होते.
चिकली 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 चिकली
आज शेतात जाऊया आपण.
बर,
देवा खारी खाल्ली तर
नाही शेताला
त्यांना खाल्ली, तुम्हीच खाऊन घ्या पटकन.
नाही.
शेताला.
हम्म हम्म आवाज कमी कर त्याचा. आपल्या घरात फडचे नाही तर झाडाला खूप त्रास होत असेल तुला.
पापा
कधी टाकता काय माहिती फरची पण
पापा इधर का ये
टाकू ना,
टाका ना.
पापा का
टाकू थोड्या दिवसात.
ये काका
काय बाळा
मेरा
देवा, काय करतो तू?
या का बुट्टू
काय करतो?
बोलते
देवाला अजून जास्त काय बोलता नाही है ना बाळा? बाबा कुठे?
ओ बाबा
बाबा कुठे? बाहेर गेले,
हाथ चले हाँ बाहर चले
बाहेर गेले. हम्म तू काय खाल्लं?
फिर
काय खाल्लं हे? काय खाल्लं दाखव. आ, गुलाब चॉकलेट. दात खराब होतात. शी आ? <laughs>
लो बाबा पापा बाजाए
अरे पप्पा मला सांगतोय वाजवायला. बघू. छान छान. आरो माग सरक बाळा, सरक माग सरक, मांडी घाला. देवा अरे काय असती योगिता. घेतो प्लेट इकडं,
भांडे भांडे फुटून राहिले ना आपल्या घरातले.
वाढ जेवायला सगळ्याला. तू पण घे.
ऐक ना, उद्या तुला पनीर चारायला घेऊन जातो. खाल्लं कधी पण?
चला मंडळी, या जेवायला सकाळचं.
बोल ना काहीतरी. शांत झाली कसं काय? आमच्या आरोग्याला पहा कसं हसू येते. आता योगिताला राग आला. काय बाळा, जेवण झालं? हा, जा बस जेवायला. अर पाणी सांडलं, उचल. मम्मी मारते आता त्याला. बघा किती खुशी झाली.
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एवढंच.
नाचतोय बिलकुल. याला जास्त राग आला तर बोलतच नाही बिलकुल.
भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.